आज आमच्या बाळाचे बोरणान आहे आणि छान त्याला मज्जा वाटत आहे, मस्त खेळतो आहे. मी पण थोडीशी तयारी केलेली आहे. बाया अजून यायच्या आहे, तुम्ही पण या बाळाचं बोरणान करायला. हे भाऊ आहे त्याचा बाळाचा छोटा, माझा छोट मोठा मुलगा आहे हा. ह्या माझ्या नणदबाई आहे. खोकला झाला, भूक लागली,
झोप लागली.
ओ भूक लागली तुला. नमस्कार, मी तृप्ती. आज मस्त छोटंसं बाळाचं बोरणान तयारी केली होती. बोरणान होतं म्हणून थोडंसं तयारी केली. बरं वाटतं, भारी वाटतं स्वतःला नाही का. आपण नेहमी असंच राहतो, आपलं सलवार सूट ड्रेस वगैरे घालून. कधी कधी आपण साडी वगैरे घातली, स्वतःला नटवलं की मस्त वाटतं असं. तर तशीच आज मी छोटीशी तयारी केली बाळाची, पण छान असे बंगाली घालून दिली. माझ्याकडे काळे ड्रेस नव्हता, असं म्हणतात बोरणान करासाठी काळा वगैरे ड्रेस पाहिजे, पण मी काही या गोष्टीला मान्यता देत नाही. ड्रेस कलर म्हटलं की कुठलाही चांगलाच वाटतो आणि कुठलाही कलर शुभच असतो नाही का. मग काय छोटंसं रांगोळी बिंगोळी घातली आणि छोटंसं असं डेकोरेशन्स केलं. खूप वेळ जातं डेकोरेशन्स म्हटलं की एकटीला खूप दगदग होते, पण तरीसुद्धा केलं, कारण याची बाळाचं पहिलं बोरणान होतं आणि या घरातली आमची पहिली संक्रांत होती माझी, त्यामुळे मग काय मस्त छान बोरणान वगैरे झालं. त्यांनीसुद्धा एन्जॉय केलं. लहान मुलगा म्हटलं की खूप चिडचिड चिडचिड करतो, पण त्यांनी भारीपैकी बरं एन्जॉय केलं.
हा नाही चाललं.
मग माझ्या थोड्या मैत्रिणी आल्या होत्या, मग त्यांच्याबरोबर थोडंसं हे बोरणान वगैरे साजरा केला. आणि तुमची संक्रांत कशी झाली ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी संक्रांत तर मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि छोट्या छोट्या आठवणी मी जपून ठेवल्या. तर चला तर आता तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हे संपलं आहे आता. धन्यवाद, बाय.